ते काहीतरी आलंय मध्ये. नमस्कार काका, नमस्कार. तुषारदादा आलेले आहेत. नाईस दर्शन तर काका. ओके ओके, धन्यवाद. तेच मी खिशामध्ये मोबाईल ठेवला होता, त्यामुळे कळत नाही दर्शन कसं झालं. व्यवस्थित झालं ना दर्शन खिशामध्ये? हो, कारण तिथं मोबाईल अलाउड नाही. आता आपण आलो आहोत पटांगणामध्ये. हां, आता आपण परत एकदा फेरफटका मारू. हो, एकदा सगळे मेसेज चेक करूया. चला, आता काका निवांत झाले सगळे, झालं आपलं दर्शन. परत एकदा तुम्हाला लांबनं दर्शन दाखवतो. हो, फॉरेनर पण आले होते, माझ्या पुढेच चाललेत. फॉरेनर आहेत, कुठनं आलेत माहीत नाही. पण ते हा काका, हा, yes, I am fine. Yes, I am from, my name is Marathi One Man Show. Is welcome to Marathi One Man Show. Is my Kalappa Dada आणि Shiva Dada. Is both are very Dada. Welcome to Marathi One Man Show. You want to see the foreigners? Yes, see the foreigners. Yes sir. Shiva Dada is a foreigners.
ไฟมันเหมือนเนี่ย ในโทรศัพท์พี่เครื่องน่ะมีเหมือนสวรรค์จริงๆคือเหมือน
आपण बोलू त्यांच्याशी. हा सर, स्वामीनारायण मंदिर आहे.
บารุตอะ
Welcome. You are from, where you are from? Where you are from? Thailand. You are from Thailand. Yes friend, they are from Thailand. Shivadada त्या थायलंडच्या आहेत. हो, they are from Thailand. हो, आपण त्यांना विचारलं, ते थायलंडवरून होत्या. त्यांना हाय हॅलो केलं आपण. हो मित्र, स्वामीनारायण टेम्पल पुणे आपण लाईव्ह बघत असाल. आप देख रहे हैं, ये स्वामीनारायण मंदिर है पुणे में और यहाँ बहुत से लोग आते हैं मिलने को, देखने को, मिलने को नहीं, देखने को. और शिवा दादा और काका मिलने को आते हैं एक दूसरे को यहाँ से, है ना बरोबर शिवा दादा? हो हो, ऑन होता लाईव्ह. हो हो, बघितलं का फॉरेनर शिवादादा? थायलंडचे होते त्या, थायलंड. माझ्या पुढेच होते. त्यांना विचारलं, welcome, you where you are from? त्या म्हटलं, we are Thailand. Okay म्हटलं, ओके थायलंड. शिवादादा is from Ambegaon, काका is from Bharati Vidyapeeth. हो, welcome welcome. चला, आता आपण जाऊया. हे इथं पादुका दर्शन आहेत आणि समोर ज्या बिल्डिंग दिसतात त्या आमच्या शिवदादांच्या आहेत. <laughs> शिवदादांच्याच बिल्डिंग आहेत त्याच्या मागे. ह्या इकडे बंद आहे, इथं शूट नाही करतायत. ह्या इकडे पण आहे बघा, मोठा परिसर आहे, पण इकडे बंद ठेवलं, एक साईड उघडी ठेवली त्यांनी. हो, पहा तुम्ही पाहिजे तर परत एकदा वर जातो, तुम्हाला दर्शन देतो मित्र. शिवादादा, पाहिजे का दर्शन एकदा अजून वरनं? मेसेज फ्रेश करतो.
चला आता आपण एक तास लाईव्ह झाला शिवदादा, एक तास. पाणी ताण लागली मला. हो, परत एकदा वर जाऊन बसूया आपण. चला आता वर जाऊ आपण. वर जाऊन आपण दर्शन घेऊया आपण. थांबा, ते फोटो काढतायत. चला परत एकदा आपण जाऊया वर आणि दर्शन घेऊया. ओके.
कुठे आहे तुम्ही? काय दिसतच नाही.
हो, बघा सगळे सेल्फी काढतायत. देखिए, हम ईशा जी आए हैं. ईशा जी हमारे लखनऊ से आए, यूपी से आए हैं, दिल्ली से लगता है. ईशा जी, स्वागत है आपका. हमारे चाचा जी के कॉमेडी के हमारे सब फॉलोअर्स भी ज्वाइन किए हैं. Marathi One Man Show. Isha जी, स्वागत है. हाँ, आप देख रहे हैं ये मंदिर है, स्वामीनारायण मंदिर, मेरे घर के बाजू में है. यहाँ से बहुत लोग देखने आते हैं. मैंने अभी दिखाया लाइव में, अभी एक घंटा लाइव हो गया. चलो आपके लिए वापस एक बार दिखाते हैं. अभी अंदर जाने.